दानवे साहेबाच्या उंचीचा नेता जर मराठवाड्यात तयार व्हायचा असेल तर त्याला कमीत कमी तीस ते पस्तीस वर्ष लागतील. आणि आज दानवे साहेब मराठवाड्याच्या नेतृत्वाचे ज्या लेवलला आपण जर पूर्वी बघितलं विलासराव देशमुख असतील, त्या उंचीचे नेते आज रावसाहेब दानवे साहेब झालेले आहेत.
आपकी बार चारसो पार, रावसाहेब पाटील दानवे. तयारी झाली? हो. आणि एक टक्केवारीमध्ये आजकाल आम्ही बघतोय ती टक्केवारीची घसरणचं कारण काय?
हां, तर आता सध्या आमच्या माहितीनुसार असं आम्हाला वाटतं उन्हाळ्यामुळं काही लोक बाहेर पडले नसतील दुपारी, पण आम्ही आता शहरातली यंत्रणा अशी केली आहे, होता येईल तेवढं जास्त सकाळी अकरा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत मतदान करून घ्यायचं, अशी यंत्रणा आहे.
अच्छा. आणि जो दादांचा जो वचननामा जो होता तर तो कितपर्यंत घराघरी पोहोचला का अजून काही बाकी आहे?
हे बघा, आदरणीय दादांच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर या भागात जे रेल्वेचे प्रश्न होते ते दादा मंत्री झाल्यानंतर सुटले खऱ्या अर्थानं, हे आपण सर्वांना बघितलं पाहिजे. आणि हे सर्व मतदारसंघातल्या लोकांना माहिती आहे. रेल्वेचं दोरीकरण असेल, विद्युतीकरण असेल, दोन्ही रेल्वेच्या बिल्डिंग असतील, प्लॅटफॉर्म, ते सगळं काम आदरणीय दादाच्या माध्यमामुळेच झालं. त्यामुळं मतदारसंघात सर्व तऱ्हेची चर्चा आहे, पीटी लेन असेल, कारण जालन्याचा विकास कोणा केला तर तो आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेबांनीच केला. दोन हजार चौदाच्या अगोदरची परिस्थिती जालन्याची आणि आताची परिस्थिती फार वेगळी आहे. जालन्याचे बायपास बघा, जालन्याचे रोड बघा, जालन्याची D M D M I C, Jalna आपले संभाजीनगर डी एम I C बघा, यस याच्यात रावसाहेब पाटील दानवेचं योगदान आहे दानवे साहेबांचं.
आम्ही जेव्हा पब्लिक ओपिनियन घेत असताना तर बरेच ठिकाणी अ, असं विचारण्यात अ, सांगण्यात आलं आम्हाला की एज्युकेशनला आम्हाला पुणे, मुंबई, बेंगलोर तिथं जावं लागतं, कामासाठी पण आम्हाला तिकडं जावं लागतं.
बरोबर,
आणि स्टील किंग म्हणजे बघितलं गेलं तर महाराष्ट्रामध्ये एक नाव असतं आपलं जालना. तर असे काही प्रोजेक्ट्स आले नाही की तरुण मंडळी ते बाहेर का जातात, तो हा प्रचंड राग आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या तो जो मॅनिफेस्टोमध्ये ते काय आहे का?
शंभर टक्के. हे बघा, अगोदर मराठवाड्या पहिल्यापासून थोडं मागत होता, ही आजची परिस्थिती नाही आहे. याला सध्याची मंडळी जबाबदार नाही आहेत, जुनी मंडळी सुद्धा याला तेवढी जबाबदार आहेत. कारण एकदा मराठवाड्याचे दोन दोन तीन तीन मुख्यमंत्री होऊन गेलेत, पण त्यांनी याच्याकडे लक्ष दिलं नाही मराठवाड्याकडे. इंडस्ट्रीज असेल, शैक्षणिक असेल, याकडे दुर्लक्ष झालं म्हणून ही आज ही परिस्थिती आहे. याला एक काही सध्या आम्हीच असं भारतीय जनता पार्टी जबाबदार असं नाही, याला जुनी मंडळी जबाबदार आहेत. आणि आता शहर वाढत आहेत, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, देवेंद्र भाऊ असतील, अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून पुढे या शहराचा अजून विकास होईल अशी आम्हाला आशा आहे.
आमच्या एक M P digital news चॅनलला एकदा परत जनतेला आव्हान द्या की येणाऱ्या तेरा तारखेला मतदान कसं करा, तुमचं नाव सहित ते सांगा.
नमस्कार, मी दीपक भानुदास खोतकर, तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर शहर विभाग, मी आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या तेरा तारखेला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेब यांच्या कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा व आपल्या मराठवाड्याच्या विकासाला परत एकदा योगदान द्या. धन्यवाद.
माझं नाव भाऊसाहेब सुभाष तरमळे. नमस्कार. मी राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र राज्याचा सरचिटणीस म्हणून आता काम करतोय आणि यापूर्वी सहा वर्ष मी जिल्हाध्यक्ष म्हणून संभाजीनगरला काम केलेलं आहे.
दादा, एक दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार चोवीस काय फरक वाटतोय तुम्हाला?
दोन हजार एकोणावीसला आम्ही सुद्धा दानवे साहेबांच्या विरोधात काम केलं होतं, पण आज महायुती आहे आणि दानवे साहेबांचा कामाचा वेग बघता दानवे साहेबांच्या उंचीचा नेता जर मराठवाड्यात तयार व्हायचा असेल तर त्याला कमीत कमी तीस ते पस्तीस वर्ष लागतील. आणि आज दानवे साहेब मराठवाड्याच्या नेतृत्व म्हणजे ज्या लेवलला आपण जर पूर्वी बघितलं विलासराव देशमुख असतील त्या उंचीचे नेते आज रावसाहेब दानवे साहेब झालेले आहेत. निश्चितच ते निवडून येणार यात काही शंका नाही, पण निवडून आल्यानंतर ते केंद्रीय मंत्री म्हणून या ठिकाणी कारभार बघणार आहेत आणि निश्चितच हा एक गोल्डन चान्स आपल्या जालना लोकसभा मतदारसंघाला आलेला आहे. त्यामुळे आम्ही जीव तोडून त्यांचं काम करत आहोत.
म्हणजे हा तुमचा विश्वास आहे?
हा विश्वास नाही, हा कार्यकर्त्यांचा जनसामान्यांची भावना निर्माण झालेली आहे. कारण की जर एखादा इतका मोठा उंचीचा नेता तयार व्हायला तीस पस्तीस वर्ष आपल्याला लागत असतील आणि त्या नेत्याच्या पाठीमागे जर आपण नाही राहायचं, मला एक सांगा, आपण दुसऱ्याला जर निवडून दिलं, दुसऱ्या एखाद्या आता विरोधी समजा बाकावरती बसणारा उमेदवार आपण निवडून दिला तर त्याच्याकडून मोठमोठे प्रोजेक्ट, मोठमोठे विकास यंत्रणा, मोठमोठे विकासाचे कामं या ठिकाणी होणार शक्य नाही. तो फक्त गांधी पुतळ्याच्या खाली बसून संसदेच्या बाहेर आंदोलन करू शकतो. मोठमोठे प्रोजेक्ट आणि विकासाचे धोरणात्मक कामं त्याच्याच्यानं होणार नाही. त्यामुळे निश्चितच जनतेला हे सगळं कळालेलं आहे, जनता सुज्ञ आहे आणि त्यामुळे ते निश्चित रावसाहेब दादा दानवे यांच्या पाठीशी भक्कमपणे जालना मतदारसंघातील पूर्ण जनता भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे.
दोन हजार एकोणीसला ट्रेनचा विषय तो सगळ्यांना आवडलेला. दादांनी सांगितलं की ट्रेनचं आम्ही कनेक्टिव्हिटी जशी पाहिजे तशी तुम्हाला मिळेल, पण आज दोन हजार चोवीस मध्ये आहोत, जसं पाहिजे तशी कनेक्टिव्हिटी अजून पण भेटली नाही आपल्याला.
नाही, हे बघा, आपण जर एकदा बघितलं ना, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस याच्या इथपर्यंत आणि त्याच्या पाठीमागं रेल्वेचं बजेट हे एक हजार कोटी रुपये असायचं वर्षाचं. पण आज दोन हजार चौदा ते एकोणावीस एक हजार कोटी असताना ते बजेट आज पाच हजार कोटीपर्यंत गेलंय. आणि आता तेवीस चोवीसचं जे बजेट झालं तर ते अकरा हजार कोटी रुपये रेल्वेचं महाराष्ट्राला मिळालेलं आहे. हे फक्त शक्य कोणामुळे झालं? दानवे साहेबांमुळे झालं. म्हणून निश्चितच लोकांना सुद्धा आता पटायला लागले, वजनदार माणूस, वजनदार मंत्री जर आपल्या भागात राहिला तर निश्चित विकासाला गती मिळेल, हा विश्वास आमच्या मनात आहे.
एकदा परत एकदा तुमच्या दादांचा एक लोक जनतेला आवाहन करा की येणाऱ्या तेरा तारखेला भरपूर मतदान करा.
चॅनल.
नमस्कार, मी भाऊसाहेब तरमळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस. आपल्या सर्व जालना लोकसभा मतदारसंघातील मतदार राजांना विनंती करतो की येत्या तेरा तारखेला रावसाहेब दादा दानवे यांच्या कमळ या निशाणी समोरील बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि सर्वांनी आपला जो lokshai बळकट करण्यासाठी बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेला आपल्याला मतदानाचा अधिकार आहे, तो अधिकार सर्वांनी बजवावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
मी व्हिडिओ जर्नलिस्ट निमिष लोहाळे सोबत कॅमेरा पर्सन राहुल वानखरे.